स्वच्छ भारत अभियान हे भारताच्या 4000हून अधिक शहरांच्या रस्त्यांच्या व भारतातील विविध नद्यांच्या स्वच्छतेसाठी भारत सरकारने सुरू केलेले राष्ट्रीय पातळीवरील अभियान आहे. हे अभियान 2 ऑक्टोबर 2014 रोजी राजघाट, नवी दिल्ली येथे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये सुरू झाले होते. मेळघाटची आर्थिक राजधानी असलेल्या Dharni शहरामध्ये सद्य परिस्थितीमध्ये शहराला स्वच्छ ठेवण्याच्या उद्देशाने नगरपंचायत प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली युद्धस्तरावर कामे सुरू असल्याचे निदर्शनास येत आहे. घनकचरा विल्हेवाट मिळालेल्या कंत्राटदार कंपनीकडून दररोज सकाळ संध्याकाळ शहरातील घनकचरा उचल केला जात आहे. Dharni शहरातील मुख्य रस्त्यापासून तर एकूण 17 प्रभागांमध्ये घंटागाडीच्या मदतीने घनकचरा उचल केला जाताना दिसत आहे. शहरातील स्वच्छ आणि सुंदर वातावरण बघून मन प्रफुल्लित होत असल्याचे बहुतांश नागरिकांनी सांगितले आहे. Dharni शहराच्या स्वच्छतेसोबतच सुंदरतेला अनुसरून शहराला ठिकठिकाणी रंगरंगोटी करून सुंदर असे रूप दिले जात आहे. स्वच्छ भारत अभियान संबंधित घोषवाक्य आणि सूचना तसेच चलचित्रांची दुभाजकांवर, शहरातील भिंतींवर रंगरंगोटी करून नागरिकांना स्वच्छतेसंबंधित माहिती दिली जात आहे. या सुंदरतेला बघून नागरिकांना सुद्धा आपले शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याबाबत प्रेरणा मिळताना दिसत आहे. मेळघाटची आर्थिक राजधानी Dharni या शहराचे झपाट्याने स्वच्छ आणि सुंदर आदर्श शहराकडे वाटचाल होत असल्याचे बघून शहरातील प्रतिष्ठित तसेच इतर नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांच्या विशेष सहकार्याने Dharni शहरामध्ये मोठ्या स्तरावर पथदिवे आणि सोलर हायमास्ट लाईट लावण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. लवकरच पथदिवे आणि सोलार हायमास्ट लाईटचे काम पूर्ण होऊन Dharni शहरामध्ये रात्रीसुद्धा दिवसासारखा भास होणार आहे. म्हणजेच Dharni शहरात रात्रीसुद्धा दिवसासारखा उजेड आता नागरिकांना बघावयास मिळणार आहे. Dharni शहरवासियांना पथदिवे आणि सोलार लाईट बसवून दिल्याबद्दल मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांचे समस्त नागरिकांकडून अभिनंदन केले जात आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.